आज आहे श्रावण स्पेशल खमंग कुरकुरीत आणि रुचकर अशी अळूची वडी.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये सोमवारी उपवास असेल तर संध्याकाळी अळूची वडी ही उपवास सोडायला करायलाच लागते. तर मी अळूच्या वडीची रेसिपी तुम्हाला दाखवते. तर बघा, ही साधारण 13 ते 14 पानं घेतलेली आहेत. आता पानांचे देठ काढलेले आहेत, कारण मला गावावरून पानं आली होती, तर ती देठ काढून व्यवस्थित अशी फ्रीजमध्ये ठेवली होती. जवळजवळ 5-6 दिवस ही पानं व्यवस्थित अशी टिकली गेली आहेत. बघा, कलर अजिबात त्यांचा खराब झाला नाही. तर देठ काढलेले आहेत, तर आपण बारीक बारीक त्यांच्या ज्या शिरा दिसत आहेत त्या अशा सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायच्यात. ज्या जाड जाड दिसतात, खूप जाड असतील तर त्याच्यावर लाटण्यानेही फिरवून त्या पातळ करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्याचे मी आता व्यवस्थित अशा शिरा काढून घेतल्यात ज्यांची गरज होती त्यांच्या. आणि एकच ह्या पानांची एकच मोठी मी अळूची वडी करणार आहे मोठी. तर त्यासाठी बघा, भांडं घेऊन पहिल्यांदा आपण बेसन पीठ टाकून घेऊया. साधारण हे 150 ग्रॅमच्या आसपास बेसन पीठ आहे, 1.5 वाटी मी चमच्याने ते 5 ते 6 चमचे घेतलेले. तर त्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, साधारण अर्धा चमचा, पाव चमचा हळद टाकायची, धनाजिरा पावडर टाकली, 2 चमचे तीळ टाकायचे, तीळ आवडीनुसार थोडेसे अजूनही टाकू शकता. तर आता हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं कोथिंबीर टाकून मी हे वाटण केलेलं आहे, तर ते वाटण टाकून घेऊ. आता चिंचगूळ तुम्ही वापरू शकता आवडीनुसार. मी आज चिंचगूळ न वापरता मी आज लिंबाचा वापर केला आहे. तर बघा, एक पावभाग लिंबाचा टाकून घ्यायचा आहे रस त्याच्यामध्ये पिळून आणि सर्व व्यवस्थित असं एकत्र मिक्स करून घ्यायचे. खूप पातळ पण मिश्रण नाही करायचं आपल्याला, खूप अगदी घट्टसर असं पण नाही करायचं. जशी गरज लागेल तशी अंदाज घेऊन घेऊन हळूहळू आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता इथे तुमच्याकडे तांदळाचं पीठ असेल तर थोडंसं 2 चमचे तांदळाचं पीठ घेऊ शकता, नसेल तरीही काहीच हरकत नाही. बेसन पिठाने पण कुरकुरीत अशा अळूवड्या व्यवस्थित होतात आणि तीळ टाकल्यामुळे त्याला खमंग आणि कुरकुरीतपणा अजून येतो. वड्या घशात कापू नये यासाठी आपण लिंबाचा वापर केला. तर बघा, व्यवस्थित असं सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. आणि इकडे आपल्याला आता वडी करायच्या आधी आपल्याला वड्या ज्याच्यामध्ये उकडायच्या, तर मी एक पातेलं ठेवलं, त्याच्यात 2 ग्लास साधारण 1.5 ते 2 ग्लास पाणी टाकलं आहे आणि चाळण ठेवायची वर थोडंसं तेल लावून आपल्याला जिथे वडी ठेवायची तिथे व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं. पाण्याला तोपर्यंत आपल्या वड्या होईपर्यंत उकळी येते, म्हणजे खूप जास्त वेळ ह्या प्रोसेसला आपला जात नाही.
तर बघा, सुरुवातीला काय केलं आहे, मोठी पानं घ्यायची आहेत, खाली मोठी पानं ठेवायची, वरवर लहान लहान पानं वापरायची, जेणेकरून वडी आपण जी बांधतो त्यावेळेस ती सुटली जात नाही. अशा पद्धतीने एक उलट एक सुलट असं करून अळूची पानं ठेवून घ्यायची. दोन्ही साईडने सारख्याच पद्धतीचा त्याचा बॅलन्स असला पाहिजे, म्हणजे खूप जास्त वर खाली अशी पानं लागली नाही गेली पाहिजे, दोन्ही साईडने सारखी लागली पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने तुम्ही पानं बरोबर ठेवून घ्यायची. आता हे नवीन शिकणारे आहेत त्यांच्यासाठी मी ह्या टिप्स देते आहे, कारण बऱ्याचशा गृहिणी खूप छान अळूवडी करतात, पण बऱ्याचदा खूप वर्ष स्वयंपाक करूनही बऱ्याचशा लेडीज अशा आहेत की त्या अळूवडी करायला घाबरतात. तर असं काहीच घाबरण्याचं कारण नाही याच्यामध्ये. खूप सहज आणि बघा किती सोप्या पद्धतीने तुमच्या समोरच दाखवते. पानं कोणत्याही पद्धतीने आपण ठेवू शकतो उलटसुलट करून, फक्त दोन्ही बाजूने सारखी लागली गेली पाहिजे. तर आता बघा, दोन्ही बाजूंच्या बाजू दुमडून घेतल्यात मी उभ्या साईडच्या, आणि व्यवस्थित असं बेसनपीठ लागलं गेलं पाहिजे. घट्टसर बेसनपीठ असलं ना तर व्यवस्थित त्याला चिटकलं जातं, अळूवडी अजिबात सुटत नाही. आणि या तुलनेत जर थोडंसं पातळ पीठ कराल तर ती वडी पटकन सुटली जाते. तर बघा, बेसनपीठ लावून लावून आपल्याला अशी गोलाकार अशी वडी करायची आहे. खूप याच्यापेक्षा पण अजून मोठी करता येते, पण मी ज्या चाळणीमध्ये उकडणार आहे ती तितकी मोठी नाही आहे, म्हणून मी ह्या आकाराची केली, नाहीतर अजूनही पानं वापरून अळूवडी माझ्याकडून होते व्यवस्थित. तर बघा, व्यवस्थित अशी चिटकवून घ्यायची. शेवटची जी सगळी पानं आहेत त्याला व्यवस्थित असं बेसनपीठ लावून चिटकवून घ्यायचे. अगदी बेसनपीठ बरोबर झालं. ह्या 13 ते 14 पानांसाठी 1.5 वाटीचं जे पीठ आहे घेतलेलं ते अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता जिथे आपण जॉईंट केले ना ती बाजू खाली सोडायची आणि वडी व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची. झाकण ठेवायचं. साधारण 20 मिनिटानंतर 15 ते 20 मिनिट जाऊन द्यायचेत मीडियम गॅसवर आणि चेक करायचे. तर आता बघा, जवळजवळ अळूवडी शिजत आली आहे, तरी पण आपण एकदा चेक करून बघूया सुरीच्या साहाय्याने. पाहू शकता, अगदी थोडंसं असं पीठ त्याला चिटकून आलं आहे. ते वाफेमध्ये होतं, ते एक साधारण 2 ते मिनिट ठेवायचं आहे फक्त, नाही ठेवलं तरी काहीच हरकत नाही. लगेच गॅस बंद केला तरी ही अळूवडी तयार होणार आहे, कारण वाफ त्याच्यामध्ये भरपूर आहे. तर बघा, साधारण थोडंसं एक 10 ते 15 मिनटं मी जाऊन दिले आणि वडी काढून घेतली.
तर अजून बऱ्यापैकी वडी गरमच आहे, तर आपण फक्त चिरून घेणार आहोत. थोडीशी थंड होऊन द्यायला लागेल. एवढी जर गरम गरम मी तळली गेली तर ती कुरकुरीत अशी होणार नाही आहे. पाहू शकता व्यवस्थित असे सगळे पानं बांधले गेलेले आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे अजिबात अळूवडी आपली सुटली नाही आहे. शिरा व्यवस्थित काढणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मग फोल्ड करताना वडी आपली त्या कारणाने तुटली जाते जर जाड शिरा राहिल्या तशाच. तर बघा अशा पद्धतीने या सगळ्या वड्या मी चिरून घेतल्यात. थोडा वेळ जाऊन दिलाय, साधारण 10 मिनिट थंड होऊन द्यायच्यात आणि कढईमध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल टाकायचं आहे. तर बघा तेल आता जवळजवळ गरम होत आलेलं आहे, जसं अळूवडीला पाहिजे त्या पद्धतीचं तेल आलेलं आहे. तर आपण एक एक करून त्याच्यामध्ये सोडून घेऊया. तेल आपण किती टाकलं आहे ह्या पद्धतीवरच वड्या सोडायच्यात. तुम्ही जर खूप जास्त वड्या त्याच्यामध्ये सोडायला गेलात तर त्या वड्या सगळ्या सुट्ट्या होऊ शकतात, कारण वडीला जे पाहिजे ते टेम्परेचर खूप जास्त वडी टाकल्यामुळे तेलाचं जे पाहिजे ते टेम्परेचर मिळत नाही आणि त्या सगळ्या वड्या मोकळ्या होऊ शकतात. सुरुवातीला एक 5 मिनिट अजिबात उलटायची नाही, नंतर एकदा चेक करून बघायचं. तर अजूनही व्यवस्थित अशी वडी झालेली नाही आहे. कुरकुरीत अशा करायच्या, तर एकदम फास्ट गॅसवर पण नाही तळायच्या, आतून त्या थोड्याफार मग कच्च्या राहू शकतात. मीडियम गॅसवर तळायच्या, सुरुवातीला फास्ट गॅस, नंतर मीडियम गॅसवर आपल्याला ह्या अळूवड्या अशा काढून घ्यायच्यात. पाहू शकता त्यांचा आता जवळजवळ कलर बदली होत आला आहे, कलर चेंज झाला आणि तेल पण थांबलं गेलं आहे. जे तेलाला प्रोसेस असते अगदी वर येण्याची, ती अगदी तेल शांत झालं आहे. याच्यावरून समजायचं की अळूवडी आपली व्यवस्थित अशी तळली गेलेली आहे. कोणताही तळण्याचा पदार्थ करताना ही एकदम खास टीप आहे. तर बघा अजून 2 ते 3 टाकून घेते मी. पाहू शकता वडी टाकल्यानंतर तेलाला कसा ताव आलेला असतो आणि वड्या ज्यावेळेस तयार होतात आपल्या त्यावेळेस तेल अगदी शांत होतं. तर अशा पद्धतीने माझ्या या खमंग कुरकुरीत आणि रुचकर अशा चवीच्या आळूवड्या तयार झाल्यात. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स करून नक्की सांगा माझी आळूवडी तुम्हाला कशी वाटली. कलर पाहू शकता किती सुंदर आलाय. Thank you.